निवडणुकीचा निकाल अगदीच तोंडावर आलेला आहे. चार जूनला सगळंच काही आपल्या समोर येणार आहे. तत्पूर्वी भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही प्रत्येक विधानसभा वाईज विश्लेषण केलं होतं. तिथे काय घडलंय, काय घडणार, कोण पुढे राहणार हे सांगितलं होतं. आता सगळ्यांचं म्हणणं आहे की इथे डिपाॅझिट कोणाची वाचेल आणि कोणाची डिपाॅझिट ही जप्त होईल. मित्रांनो, एकूण मतदान जे झालेलं आहे ते बारा लाख पन्नास हजार शहात्तर. डिपाॅझिट वाचवायची असेल तर एकूण झालेल्या मतदानाच्या सोळा पॉईंट सहा टक्के मतही मिळवावी लागतात. आता बारा लाख पन्नास हजार शहात्तर मतदान, त्याच्या सोळा पॉईंट सहा टक्के म्हणजे एकूण दोन लाख सात हजार पाचशे बारा एवढी मतं ज्याला मिळतील त्याच्या डिपाॅझिट वाचतील, नाहीतर बाकीच्यांच्या जप्त होतील. म्हणजे तुम्हाला दोन लाख सात हजार पाचशे बारा पेक्षा एक मत तरी तुम्हाला जास्त मिळवावं लागेल. डिपाॅझिट जी भरली जाते, म्हणजे साधारणतः खुला प्रवर्ग जो होता त्याच्यासाठी पंचवीस हजार आणि मागास प्रवर्ग होता त्याला बारा हजार पाचशे. आता पंचवीस हजार किंवा बारा हजार पाचशे ह्या रकमा खूप छोट्या आहेत. हे सगळे कोट्याधीश अब्जाधीश उमेदवार उभे होते, त्यामुळे त्यांना डिपाॅझिट जप्त झालं म्हणजे पैसे गेले तर काय फार वाईट वाईट वाटणार नाही, मात्र इज्जत जाणं हे खूप वाईट असतं. म्हणजे डिपाॅझिट गेल्यानंतर अत्यंत लाजीरवाणी गोष्ट ही त्या उमेदवाराच्या बाबतीत घडलेली असते. काही उमेदवारांनी लाज लज्जा सोडलेले असतात, त्यामध्ये सतत उभे राहतात, डिपाॅझिट घालवतात, त्यांचं ते चालू असतं. म्हणजे आपण जर दोन हजार एकोणीसला बघितलं, दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये टावरे आणि कपिल पाटील या दोघांच्याच डिपाॅझिट वाचल्या होत्या. बाकी सगळे उमेदवार जे होते ते डिपाॅझिट गमावून बसले होते. आता सुद्धा एकूण सत्तावीस उमेदवार भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये उभे आहेत. त्या भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये जी लढत होणार आहे ती कपिल पाटील विरुद्ध बाळ्यामामा म्हात्रे ही अशीच होणार. म्हणजे ह्या दोघांपैकी एक जण जिंकणार आहे. बाकीचे जे पंचवीस उमेदवार आहेत त्या पंचवीस उमेदवारांपैकी एखाद्याचीच डिपाॅझिट वाचू शकते कदाचित, बाकी सगळ्यांच्या डिपाॅझिट या जप्त होणार आहेत. म्हणजे MASHALचा अंदाज असा आहे की एकूण चोवीस उमेदवारांच्या डिपाॅझिट ह्या जप्त होतील, त्यांना अपेक्षित आकडा गाठता येणार नाही. एखादाच उमेदवार असेल की तो कदाचित अनामत रक्कम वाचवू शकतो, मात्र निवडून येण्याचे जे चान्सेस आहेत ते ह्या दोघांमध्येच आहेत, कपिल पाटील आणि बाळ्यामामा म्हात्रे. तिसरा उमेदवार इथे काही त्या स्पर्धेमध्ये दिसत नाहीये आमच्या अंदाजानुसार. खरं तर निवडणूक ही काही लोकांनी धंदा म्हणून बघितली, म्हणजे ज्यांना फक्त पैसाच दिसतो, पैशाशिवाय त्यांच्यापुढे काहीही नसतं, अशा लोकांनी या निवडणुकीचाही बऱ्यापैकी धंदा केला. सुरुवातीला आम्ही एवढे उमेदवार उभे करणार म्हणून सांगितलं, काही ठिकाणी उभे केले, फॉर्म काढून घेतले, तडजोडी केल्या आणि पैसा कमावला. निवडणूक सुरू झाल्यानंतर निवडणुकीला उभा आहे, मी निवडूनच येणार आहे, मला मदत करा असं सांगून जवळच्या अनेक माणसांकडनं पैसे घेतले. लोकांनीही विश्वासाने पैसे दिले उमेदवार निवडून येणार आहे म्हणून, पण त्या उमेदवारांचा विश्वासघात झाला कारण ते पैसे बाहेर निघालेच नाहीत. त्याच्यानंतर दुसरा फॉर्म्युला वापरला गेला तो म्हणजे उसने पैसे द्या, सातबारे पाठवले गेले, जमिनी विकायला काढल्या, बऱ्याच गोष्टी, बरीच नाटकं, बऱ्याच गोंधळ, बराच सगळं झालं. काही लोकांनी उसने पैसे, तर हे उसने पैसे जे घेतलेत ना उमेदवारांनी, ते बुडल्यात जमायत धरून चालायचं. अनेकांना बुडवलंय, अनेकांचे पैसे घेतलेले दिलेले नाही आहेत. त्याच्यामुळं आताही जे उमेदवारांनी पैसे घेतलेले आहेत त्यांना म्हणणं आहे आम्ही निवडून आल्यानंतर तुम्हाला ते देऊ, आणि लोकांनी हे निवडून येतील असं समजून दिलेलं आहे. मात्र तो एक धंदा होता, तो एक व्यवसाय होता, कारण जिंकण्यासाठी ते उभे नव्हते, तर जिंकवण्यासाठी उभे होते. आणि जी लोक जिंकवण्यासाठी उभी असतात ती त्यांना माहीत असतं की आम्ही जिंकणार नाहीत, मात्र समर्थक त्यांना असं काही गुंगीचं औषध दिलं जातं, असं काही वलय तयार केलं जातं, त्या वातावरणामध्ये हे समर्थक गुंगून जातात आणि आपला उमेदवार निवडून येईल या अपेक्षेत असतात. प्रत्यक्षात त्यांची फसवणूक झालेली असते. भिवंडी शहरातला शेवटच्या दिवशीचा किस्सा असा आहे की एका उमेदवाराने तिथे तडजोड केली, सेटलमेंट केली आणि आपली विकेट फेकली, म्हणजे कोणालाही कळलं नाही ते. त्यांनी फक्त एकच काम केलं की पैसे वाटणं बंद केलं किंवा समर्थकांची यंत्रणा उभी केली ती विस्कळीत केली आणि आपली जी काही मतं असतील ती दुसऱ्याच्या पारड्यात कशी पडतील, कशी जातील हे बघितलं. निवडणुकीमध्ये असे अनेक खेळ खेळले जातात. शेवटच्या रात्री, शेवटच्या क्षणाला विकेट फेकली जाते. आपल्या लक्षात येत आहे की आपण काय आता निवडून येत नाही, मग काय करायचं? मग दुसऱ्या उमेदवाराची सेटलमेंट होते. त्या दुसऱ्या उमेदवाराला माहीत असतं की यांनी सांगून की आपल्याला मतं देणार नाही आणि हाही सांगणार नाही की याला मतं द्या. त्यावेळेस त्याची जी यंत्रणा असते ती फक्त त्यांनी विस्कळीत करायची असते. एका उमेदवाराने असंच केलं की मला पैसे येणार होते, मात्र ते आलेले नाहीत, त्यामुळे आता तुम्ही तुमचा खर्च करा. त्यांच्याकडे पैसे होते, त्यांनी खर्च केले, त्यांनी स्वतःचे पैसे लावले, त्यांनी हात वर केले आणि समोरच्या उमेदवाराची सेटलमेंट केली. म्हणजे भिवंडीमध्ये काही उमेदवारांना चांगली मतं मिळणार होती, मात्र ती मिळताना दिसणार. म्हणजे चार जूनला माझे शब्द लक्षात ठेवा, किती मोठ्या फरकाने भिवंडीमध्ये हे उमेदवार मागे राहतात. म्हणजे एक राजकीय पक्ष आहे एम I am, चांगल्या पद्धतीने भिवंडीमध्ये त्यांना मतदान मिळालं असतं, त्यांच्या बाबतीमध्ये ही झालं.
त्यांचेही काही लोक विकले गेले, काही इकडे गेले, काही तिकडे गेले, त्यांनी पैसे कमावले. आणि त्यांचे जे समर्थक होते, म्हणजे रोज झेंडे उचलून प्रचार करणारे की आमचा एम I am S येईल, आमचाच उमेदवार निवडून येईल, ते मात्र फसले गेले. असं अनेकांच्या बाबतीमध्ये घडल्याचं आपल्याला चार जूनला कळेल. म्हणजे आता सगळे भ्रमात आहेत, सगळे म्हणतात आमचा उमेदवार निवडून येईल, प्रत्यक्ष त्या उमेदवाराने काय केलंय हे चार जून नंतर त्यांना जेव्हा कळेल तेव्हा त्यांचे डोळे उघडतील, मात्र तेव्हा वेळ निघून गेली असेल. मात्र निवडणूक हा धंदा कसा आहे ह्याचं प्रात्यक्षिक या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळालं. आता निवडणूक हारले तरी मोठमोठी कॉन्ट्रॅक्ट्स मिळतील, कारण त्याच्या तडजोडी आधीच झालेल्या होत्या. जे उसने पैसे घेतले होते लोकांकडून ते बुडले गेलेले आहेत. काही लोकांनी मदत केलेली आहे, तेही पैसे गेलेले आहेत. आणि बऱ्यापैकी धंदा कसा करायचा असतो, म्हणजे आधी हुल द्यायची, आम्ही उमेदवारी उभे करणार आहोत, त्याच्यातून पैसे कमवायचे, त्याच्यानंतर आमची एवढी मोठी सभा झाली, आमची एवढी लोकं आहेत, मग ती गर्दी विकायची. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये लक्षात येतं की आपण निवडून येणार नाहीये, कारण हे उमेदवार तसे काही तेवढे काही मूर्ख नसतात की बाबा आपण निवडून येतोय असं काही नसतं. त्यांना माहित असतं आपण आता पडणार आहोत, पण आपण काय केलं ते आपल्याला माहिती आहे. त्यावेळेस विकेट फेकायची. अशाच पद्धतीने भिवंडी लोकसभामध्ये घडलेलं आहे. आणि म्हणूनच भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये चोवीस उमेदवारांच्या अनामत रकमा या जप्त होणार आहेत. उरलेले तीन उमेदवार आहेत, त्याच्यापैकी बाळ्यामामा म्हात्रे आणि कपिल पाटील यांच्यामध्ये टफ फाईट होईल. खूप कमी मतांचा फरक असेल, म्हणजे आता जे सांगितलं जातं ते सगळं खोटं आहे. खूप कमी मतांचा फरक असेल, जो निवडून येईल तो खूप कमी मतांच्या फरकाने निवडून येईल. एखाद्या उमेदवाराची डिपॉझिट याच्यासाठी वाचेल की मोठ्या प्रमाणावर समाजाने भावनेच्या आहारी जाऊन मतदानामध्ये भाग घेतला होता आणि म्हणून कदाचित डिपॉझिट वाचेल, बाकी सगळ्यांच्या डिपॉझिट या जप्त होतील.